गौतम बुद्धाच्या फोटोला हार घालते वाकून, जालिंदरचं नाव घेते तुमचा मान राखून.
पोपटाला
डायरेक्ट नावच घेतो मग.
ऐका, पाळलेल्या पोपटाला पेरू टाकते चिरून, सचिनच्या नावाचं कुंकू लेते करून.
काळे मणी काढ लाल मणी काढले, काळे मणी जोडले, अनिलच्या संस्थेसाठी आई वडील सोडले.
असं केलं त्यांनी.
निळ्या निळ्या आकाशात चमचम चांदण्या, मिलिंदचे नाव घेते बनकरची कन्या.
दुसरा नाही हो, दुसरा नाही. तेच अं, गुलाबाचं फूल देठाला ताजं, विलासचं नाव घेते सौभाग्य माझं.
इंग्लिशमध्ये चंद्राला म्हणतात मून, अमोलरावाचे नाव घेते मी तमीची सून.
अरे बापरे.
घ्या घ्या आता सगळ्या शांत बसा, मॅडमचं नाव ऐका.
बापरे, अवघडच आहे.
सांग सांग.
ती आहे ना सांगणारी.
आताच नको आठवलं बरं इंग्लिश मधलं. Taj Mahal is in Indian art, Taj Mahal is Indian art, Rahul is my sweetheart.
त्या बहिणीने ढकललं.
चांदीच्या ताटात अ, साखरेचे खडे, चांदीच्या टा ताटात साखरेचे खडे, परिणामाचं नाव घेते देवापुढे.
जगातली देखणी जगातली देखणी ग बाई मी भीमाची, भीमाची लेखणी ग बाई मी भीमाची, भीमाची लेखणी ग बाई मी भीमाची. जगातली देखणी, जगातली देखणी ग बाई मी भीमाची, भीमाची लेखणी ग बाई मी भीमाची. काळ्या मनूचा मनूचा इमळा मी पाडीला गगन मी भीमाची, भीमाची लेखणी ग बाई मी भीमाची, भीमाची लेखणी ग बाई मी भीमाची लेखणी.
छान. ऐ दिसतो का ग अभिषेक, बघ बरं.
दिल. हा, त्याच्यावर पण खूप छान गाणं म्हणतो.
काय काय काय?
खूप सारे गाणे.
ते गाणं.
दिल तो पागल है, दिल दीवाना है, दिल तो पागल है, दिल दीवाना
हा, हे पण
सम्यक तुमचा आहे का?
तेवढंच येतं.
है, कोई हंसाता है, कोई रुलाता है, दिल तो पागल है, दिल दीवाना है, दिल तो पागल है, दिल दीवाना है.
छान. प्यार दिलों का मेला है, दिल को अकेला है, जाने क्या हुआ है, क्यों ये दिल बेकरार, धड़के है दिल बार बार, धड़के है दिल बार बार.
मला गुलाबी साडी झाली का?
बॅग घेऊन आला
म्हणा मॅम. मॅम म्हणा. म्हणा म्हणा. गुलाबी साडी म्हणा. गुलाबी साडी.
तुमच्या आवडीचं म्हणा. हा, तुमच्या आवडीचं.
गुलाबी साडीची चिठ्ठी गेली आणि गुलाबी साडीचं गाणं
नाही ना, ऐकून येत.
नाही, तुमच्या आवडीचं म्हणा जे येईल ते. ते बी चांगलं आहे. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते ते पण छान गाणं आहे.
भारी, तेच होतं ना.
मॅम, दुसरी चिठ्ठी घ्या.
हा, म्हणा ते. म्हणा तुम्ही, आम्ही तुम्हाला म्हणू लागतो. ये दीवाना है दिल, मैंने उसके शहर को छोड़ा, उसकी गली में दिल को तोड़ा, फिर भी सीने में धड़कता है ये दिल. मैंने दिल से उसे निकाला, जो ना करना था कर डाला, फिर भी याद उसी को करता है ये दिल. दीवाना ये दिल दीवाना.
ताटात जिलेबीचे वेडे, चांदीच्या ताटात जिलेबीचे वेडे, राहुल रावांचं नाव घेते, लक्ष द्या इकडे.
विलासचं नाव घेते, सौभाग्य.